प्रतिष्ठित राजकीय पदाधिकारी तथा शिक्षक असणाऱ्या समाधान शेलार यांच्यावर जीवघेणा हल्ला करणाऱ्यांना तात्काळ अटक करा, अशा प्रकारच्या मागणीचं निवेदन शेलार कुटुंबियांच्या वतीनं पोलीस प्रशासनाला देण्यात आलंय. हल्ला होऊन बरेच दिवस उलटूनही आरोपींना अद्यापपर्यंत अटक करण्यात आली नाहीये. यामुळे तालुका पोलीस स्टेशनच्या कारभारावर शेलार कुटुंबियांकडून प्रश्नचिन्ह उपस्थित करत एलसीबीकडे गुन्हा वर्ग करण्याची मागणी करण्यात आली आहे. हल्लेखोरांना तात्काळ अटक न झाल्यास पोलीस प्रशासनाविरोधात आंदोलन करण्यात येईल, असा इशारा शेलार कुटुंबियांनी पोलीस प्रशासनाला दिलाय.
माझे लहान व्याई आदरणीय समाधान जगन्नाथ शेलार सर ते माध्यमिक शिक्षक असून त्यांच्यावर दिनांक 4 मार्च 2025 रोजी सायंकाळी शाळा सुटल्यानंतर 5 वाजता त्यांच्यावर अज्ञात हल्लेखोरांनी, गुंडांनी, गावगुंड्यांनी आणि त्याच्यात त्यांचाच एक जवळचा नातेवाईक आणि त्याचे पाहुणे आणि त्याचा भाऊ आणि त्याचे साथीदारांनी संध्याकाळी 5 वाजता राधास्वामी फार्म कुंडाण्या गावाजवळ त्यांच्यावर प्राणघातक हल्ला झालेला असून त्या हल्ल्यात गुन्हेगारांकडे तलवार, रॉड, हॉकी स्टिक असे अनेक साहित्य, कोयता असे जीवघेणे साहित्य घेऊन त्यांच्यावर जीवघेणा हल्ला त्यांनी केलेला आहे. परंतु 4 तारखेपासून आजपर्यंत फक्त एकाच आरोपीला त्या ठिकाणी अटक झालेली असून सदर आरोपीला त्या ठिकाणी 2 दिवसाची पीसी मिळाल्यानंतर 2च दिवसाची पीसी त्या ठिकाणी मिळाली आणि त्याला MCR त्या ठिकाणी मिळालेला आहे. परंतु उर्वरित 2 आरोपींचे नावं त्या ठिकाणी आहेत, त्याच्यात महेंद्र महाले आणि अजिंक्य शेलार हे आरोपी त्या ठिकाणी ओळख दिलेली आहे. त्या आरोपींनाही आजपर्यंत कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी अटक झालेली नसून आणि उर्वरित जे काही आरोपी आहेत त्यांनाही त्या ठिकाणी अटक झालेली नसून आम्हाला सदर आरोपीपासून आमच्या या परिवाराला, या कुटुंबाला, शेलार सरांच्या कुटुंबाला आणि जवळच्या नातेवाईकांना या गावगुंड्यांपासून आम्हाला त्या ठिकाणी भीती वाटते केव्हाही त्या ठिकाणी आणि या परिवाराला त्यांच्यापासून निश्चितच आम्हाला त्या ठिकाणी धोका वाटतोय. या सदर आरोपींना तात्काळ अटक व्हावी ही या ठिकाणी संपूर्ण परिवाराच्या वतीने आदरणीय आम्ही त्या ठिकाणी या धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय SP साहेबांना आणि त्याचप्रमाणे ॲडिशनल SP साहेबांना, LCB साहेबांना त्या ठिकाणी आम्ही सर्व परिवाराच्या वतीने या ठिकाणी मी निवेदन आम्ही या ठिकाणी देणार आहात. तरी सदर गुन्हा हा खूप गंभीर स्वरूपाचा असल्याकारणाने त्या सदर आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी अशी परिवाराच्या वतीने आम्ही पोलीस प्रशासक आणि संबंधित गुन्हे शाखा अनेक ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं असून गृहमंत्र्यांनाही त्या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेले आहे. आणि या धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नामदार जयकुमार भाऊ रावल.
कुंडाणेवार येथील माध्यमिक शाळेत शिक्षक म्हणून कार्यरत असणाऱ्या समाधान शेलार यांच्यावर 4 मार्चला जीवघेणा हल्ला करण्यात आला. यामध्ये समाधान शेलार हे जखमी झाले होते. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार देखील करण्यात आले. मात्र हल्ला करणारे महेंद्र काशीनाथ महाले, जितेंद्र शेलार, अजिंक्य शेलार यांना अद्यापपर्यंत अटक का करण्यात आली नाही, असा सवाल उपस्थित करत हल्लेखोरांवर कारवाई करण्याची मागणी शेलार कुटुंबियांनी केली आहे. यावेळी चित्रा समाधान शेलार, चेतन समाधान शेलार, जिजाबाई जगन्नाथ शेलार, कल्याणी चेतन शेलार, सुरेश महाले, छाया महाले आदी उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.